तर नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, पुन्हा एकदा दिवाण्या मैदानात आला आणि पुन्हा एकदा गुलाचा मानकरी ठरला, 2 नंबरचा मानकरी ठरला. तर बघूया नाना आपल्यासोबत. नाना नमस्कार.
नमस्कार.
काय सांगचाल, आता दिवाण्याचा करार केला, नंदी सुंदर पोहतोय, गुलालात राहतोय रेग्युलर, बरोबर आहे का? काय सांगचाल?
गुलाला तर राहायचीच अपेक्षा आहे आमची, बाकी काय आता प्रेक्षकांचं मन त्यानं जिंकलं म्हणजे बाद झाला.
बरं, पहिल्यांदा कुठं पाहताना बघितलं बरं तुम्ही त्याला?
कुठे आपल्या तिकडे बरीच ठिकाणी बैल पळायला बघितलं होतं.
बरं.
पण कसं होतं, ती परगावची पडत होती, त्यांनाही पायऱ्याला अडचणी येत होत्या, म्हणून आम्ही एकमेकाला आपले सहकार्य करत आमचं ते संबंध चांगलंच झालं आमचं.
बरं. पहिलं मैदान कधी तुम्ही गाडी दिवाण्याची आणलेली?
गारवडीला.
बरं का, कुठली गाडी होती ती?
गारवडी, तेजन दिवाना, तिथे एक केला होता गाडी.
तिथे एक केलता. बरेच मैदान दिवाण्या आणि त्याच्या हीच गाडी पळाली, बरोबर का?
हां.
आणि 1 नंबर 2 नंबरची मानकर ठरली.
हो.
बरं, हीच जोडी आता रेग्युलर पोहोचत, मग आज कसं काय नियोजन झालं वेगळं?
नाही, पुढून बी हाणायला लागते ती गाड्या.
बरं.
मग कसं आहे, प्रत्येकाला बैल दिला तर आपल्याला बैल येणार नाही, आपलीच पळते म्हणून आपला एखादा पळायचं कमी आल्या परत कुणाला मागायची.
बरोबर आहे. आज त्याच्या मैदानात दिसला नाही काय नक्की?
नाही, लय बैल सगळी बैल काढत नाही मी, एक एक गॅपनं गॅपनं काढायची.
बरं, गॅप गॅप नंदी काढताय. बरं, काय वाटतंय बरं दिवाण्याचं वैशिष्ट्य काय आहे? वेगळं पण काय जाणवतंय तुम्हाला आता?
वेगळं पण काय आहे, त्याची गती चांगली आहे, दोन कुठल्या कडनं आला तरी चालतंय त्याला, त्याच्यामुळे त्याचं काय वाटत नाही.
बरं, त्यामुळे काय वाटत नाही.
हां.
बरं, आज कोणकोणत्या गाडी आणल्या आज तुम्ही? कोणकोणत्या गाडीवर?
सर्जेची एक आणली आणि ही एक, दोन गाड्या आणल्या.
बरं. आज सर्जासुद्धा आज फायनलचा मानकरी ठरला.
गुलाला तर हो राहिला बैल.
बरं, आता काय सांगता, सर्जाची खूप दिवसाची म्हणजे सगळ्यांची इच्छा होती, तुमची सुद्धा इच्छा होती, अख्ख्या फॅन पेजची बी इच्छा होती की गाडीवर बसावा.
नाही, हा.
कशी काय पूर्ण कशी काय झाली नक्की, कशामुळे झाली?
हे राहुलदादा पाटील त्यांनी हे सगळं योग जो त्रिकूट जुळवून आणलं आणि त्यांनी योग हे केला, यश आलं त्यांच्या ह्याला.
बरं. काय सांगतो मग राहुल भाईंबद्दल काय सांगतो?
ते काय माणूस सरळ मार्गीच आहे, म्हणजे कोणाला हे करणार नाही, असं सगळे धरून राहणारा माणूस आहे ते.
बरं, आता बरेच दिवस झाले की म्हणजे कुणाला आशा नव्हती वाटत की लवकर बसचाल, पण एक योग योग घडला आणि जेव्हा म्हणजे तुम्ही एक बसले एक वेगळाच वेग सर्जामध्ये बघायला भेटते, बरोबर आहे का?
नाही, बैल पळतो, बैलाचं काय आता, बैल तो पळतोच पहिल्यापासून आपल्या हाताखाली झालेला आहे ट्रेन, त्यामुळे त्याचं काहीच वाटत नाही सगळं.
बरं, काय किस्से आहेत का बरं त्याचे तुमच्या अशा आठवणीतले काही किस्से आहेत का?
आहेत ना त्या बैलाचं,
काय एखादा किस्सा सांगा एखादा.
ते बैल अजून बी असा जवळ गेलं तर डोळ्यातनं पाणी येते त्या बैलाचे.
बरं.
त्याच्यामुळे त्या बैला एकदा म्हणजे आता तेज आहे माझ्यापाशी, दिवाण आहे, भुंगा आहे, त्या बैला एकदा कुठल्याच बैलाचा लाड झाला नाही गेला.
बरं, एवढा लाड मग कसं असायचं जेव्हा गोट्यावर असायचं तेव्हा, म्हणजे कसं असायचं रुटीन रोजचं?
हो. रोजचं काय असंच खाण्यापिण्याचं हाच रुटीन असायचं त्याचं.
बरं, आता कारण की जेव्हा भैया सुद्धा सांगितलं, अभिजित भैयाने बी सांगितलं, जेव्हा तुम्ही गाडीच्या मागं उभा राहिलेला तेव्हा तळात नाही इतका फास्ट गेला की म्हणजे आवाजावर तुम्हाला एवढं म्हणजे भेटतो कसं काय नक्की?
बैल भिजतो बी तेवढाच, म्हणजे त्या बैलाची हाणलाय बी तेवढाच आणि लाड बी तेवढाच केला त्या बैलाचा.
हां. बरं, आज तोंडावर निकाल घेतला त्याने, त्याबद्दल काय सांगताल?
ते तोंडावर निकाल असा तो म्हणजे आता कसं आहे, सगळे नंदी पळतात पण तोंडावर सहजासहजी घासा घेतला निकाल तो सोडत नाही.
बरं.
मागणं कमी पळले करेल पण निकालात तो आणि मुस्क धावणारच ते.
आज सुद्धा तेच करून दाखवलं.
हो.
बरं, आता नंदी सर पळतात, तुमच्या हाताखाली बरेच नंदी येऊन गेले, चांगले पळायला लागले. काय सांगताल बा आतापर्यंत आत्ता या सीझनला कोणकोणते नंदी वाटते भविष्यात अजून चांगले प्रगती करतील असे कुठले कुठले नंदी?
भरपूर आहेत नंदी अजून तयार बी भरपूर होणार आहेत.
बरं, सध्या तुमच्या बरं कुठले आहेत पहिले नंदी जे गाडी हाणताय तुम्ही असे चांगले पळणारे?
गाड्या आता माझ्याकडे भोंगा आहे, दिवाण आहे, तेज आहे, सर्जा आहे.
बरं. आता इथनं पुढं रेग्युलर तुम्हीच बसताना दिसणार गाडीवर सर्जाच्या.
हो हो हो.
बरं, नियोजन बी करताय का बाबा? आता तुम्हाला तर सगळं माहिती आहे सर्जाचं, मग नियोजन बी करता का त्याचं आता नक्की कसं?
नियोजन नाही, त्यांनाच करायला लागले नियोजन, कारण एवढे चार बैल नियोजन येत नाही, त्यामुळं त्यांना सांगितले करा.
बरं, फक्त बरं, आता बैल पोहतो एक दुसरं म्हणजे एक डाईट एक स्पेशल तुम्ही देताय, बरोबर आहे का? त्याचं नक्की काय सांगा बरं सगळ्यांना खाद्य म्हणून.
ते खाद्य ते आहे की नाही, आता बरेच जणांनी ते खाद्य नेले, त्या खाद्याचा रिझल्ट आहे आणि सगळेजण म्हणते ती एक एक पोतं चारा, दोन दोन पोती चारा, पण आम्ही सांगतो 8 ते 10 दिवसात त्या त्याचा रिझल्ट बैला सांगायला.
हां. बरं. बरं, म्हणजे काय कसं म्हणजे कुठनं बनवताय नक्की, बनवताय कुठं, कसं त्याचं?
आतून ही तर ह्याच्यात बनतं शिक्रापूरच्या तिथे समृद्धी कॅटल फीड म्हणून लेडीजच आहे, पण त्याने आधी पहिला त्यांच्या घरच्या बैलावर प्रयोग केला, त्यांची 17 बैलं पळायची ती.
हं. बरं. हं. बरं.
आता एकूण मला वाटते 10, 12 का 14 राहिले ते, पण बैल त्यांच्याकडे तर ते पहिल्यापासून आधी त्यांच्या घरच्या बैलाला त्यांनी टेस्ट करून मग हे केलं.
हं. बरं, म्हणजे वैयक्तिक ते आता तुम्ही स्वतः प्रोडक्ट देताय सगळ्यांना म्हणताय.
हो देते.
बरं, त्याचं कसं असतं नियोजन सगळं काय ते म्हणजे कसं द्यायचं हे, कारण की बरेच जणांनी नेलं, मला सुद्धा बरं झालं आपण आणलं नाना कोण, त्याचं कसं बाबा किती द्यायचं असतं त्याचं काय सांगता येईल त्याबद्दल?
किलो 1.5 किलो एका टायमिंगला खाल्लं पाहिजे.
बरं, प्रति
बॅग किती 40 किलोची आहे, ती बॅग एक 10-12 दिवसात संपलीच पाहिजे.
बरं, त्याशिवाय नंदी.
हां, त्याच्यावर कशी ताकद देणार?
बरं, आता ह्या नंदींना काय चालू आहे रतीब?
तोच रतीब चालू आहे आमच्या.
तोच रतीब चालू आहे.
हो.
बरं, आज पुन्हा एकदा गुलाबात राहिला, माणसं लांबनं लांबनं येतात आज भेटायचं मला, त्याबद्दल काय सांगतात?
हो, जी सगळी वाट बघत बसली ती सगळ्याची इच्छा
हां, कुठून कुठून आलेत बरं हे आता?
विचारायचं तुम्ही.
तर बघूया कुठून आलेत. धायरीवरनं आलाय. मग काय सांगता आता विठ्ठल नावावर अखंड महाराष्ट्राचं प्रेम आहे, जेव्हा म्हणजे लोकांना नानांना बघण्याची सुद्धा इच्छा असते, आज काय सांगता नाना बरं आहे तुम्ही सोबत आहे?
पूर्ण अड्ड्यामध्ये फक्त नानांची गाडी कुठे आहे आणि नाना सेमी आम्ही तर सेमीला आलो इथं, पण सेमी झाल्यानंतर बी आलो, त्यानंतर नानाची गाडी कुठे आहे हे बघण्यासाठी आम्ही एक तासभर हिंडलो इथं आणि आज शेवटपर्यंत इथं पोचलो फक्त नानांच्या प्रेमासाठी.
बरं. बरं. हं. बरं. बरं, कधीपासून बघताय नानांना बैलगाड्या क्षेत्रात जॉकी म्हणून कधीपासून बघताय?
साधारणतः 3 वर्ष झाले मी नानांचा फॅन आहे.
हां.
नानांना एकदा मी वडगाव धारीमध्ये एकदा भेटलो आणि त्यानंतर आत्ता भेटतो त्यांना.
बरं. काय कसा आनंद वाटतो एक?
खूप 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 आनंद.
बरं, स्वभाव कसा आहे नानांचा?
मला वाटतं नानांसारखा स्वभाव म्हणजे बैलगाडी क्षेत्रामध्ये एक असा व्यक्ती जो सगळ्यांना मिळून मिसळून राहतो, सगळ्यांना एकत्र उलट शब्द किंवा
हं. बरं.
हे बोलत नाही, म्हणजे का अपोजिट शब्द नाही आहे, असा एकच माणूस आहे फक्त विठ्ठल नाना ड्रायव्हर.
कारण की आज नानांच्या अखंड महाराष्ट्रात फॅन आहे, पण तरीसुद्धा सगळ्यांसोबत असते नाना, असं काय नाही की बाबा नाही का कोणासंग बोलणं नाही, सगळ्यांबरोबर बोलते, हसून खेळून राहते असं.
स्मित हास्य आणि मन मोकळे माणूस.
हम्म. बरं, आज गाडी कशी पळाली सांगतो?
खूप छान, खूप छान.
बरं, आज इच्छा पूर्ण झाली का?
इच्छा होती फक्त फर्स्ट नंबर करायची, पण ठीक आहे, हार जीत होत राहते, आनंद आहे.
हम्म. हम्म. चालतं तर बघूया. तसंच दादा सुद्धा आलेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपण कुठून आलाय?
मी सासवड पुरंदरमधून आलो आहे, आंबळे गाव आहे.
हां, बरं.
आणि 2.5 वर्ष झालं म्हणजे नानांचे व्हिडिओ पाहतो सगळेच.
हं. व्हिडिओ पाहताय?
हां, आणि असं समोरासमोर कधी पाहिलं नव्हतं.
बरं. हां.
सर्जासोबत नानांना लय वेळा पाहिलं, म्हणजे जेवढ्या यूट्यूब मुलाखती नानांनी दिल्या तेवढ्या सगळ्या पाहिल्या.
बरं. हां. बरं.
आणि आज जवळून येऊन पाहायचं होतं, आलो, पहिले फोटो काढले आणि नानांच्या गाडीबरोबरच खाली गेलो आणि गाडी पळाली त्याच फाटीनीवरती आलो, डायरेक्ट नानांबरोबर इथं आलो.
हं. हां. हं. हा आनंद कसा असतोय बरं आता, कारण की एका ज्यांना स्वप्न असतं आपण भेटायचं, त्यांना भेटलं तरी आनंद कसा असतोय?
नाही, आनंदापेक्षा समाधान लय मोठं आहे.
बरं, कसं समाधान काय वाटलं मनाला?
म्हणजे एकदम भारी वाटते की 2-2.5 वर्ष झालं ज्या माणसाला बघतोय त्या माणसासोबत आज बसलो इथं आणि त्या माणसाच्या गाडीबरोबरच आलो आणि एकदम भारी वाटतंय.
हं. बरं. हां. म्हणजे मोबाईलमध्ये बघण्यात आणि समोर बघण्यात काय फरक जाणवतोय?
लय फरक आहे, जमीन आसमानचा फरक आहे.
हां. हां.
<laughs> म्हणजे मोबाईलमधून आपण फक्त ते व्यक्तिमत्व असं जाणून घेऊ शकतो आणि समोरासमोर समजून घेऊ शकतो, एवढा बदल आहे.
हां. बरं. हं.
आणि नाना म्हणजे दिलदार माणूस आहे.
बरं, काय वाटलं आजचा आनंद कसा आहे?
आजचा आनंद एकच नंबर आहे.
बरं.
काय कुठलीच अपेक्षा ठेवून नव्हतं आलो, फक्त नाना भेटायचं म्हणून जवळ मैदान होतं म्हणून मी आणि माझा मित्र इथं आलो.
हं.
खूप दिवस झालं नाना भेटायची इच्छा होती आणि ते भेटलो.
बरं. हं. बरं, नानांबद्दल काय बोलचाल, दोन शब्द बोलायला झाले?
नाना एकदम दिलदार माणूस आहे.
बरं.
आल्या आल्याच ओळख दिली की ते म्हणजे त्यांना अशी ओळख बिळख नाही लागत, त्यांना लगेच कळून जाते की बाबा हे फॅन फॉलोअर्स आहेत, आपण भेटलं पाहिजे.
हां. हां.
आले डायरेक्ट फोटो बिटो दिले, बोलले, आम्ही बसलो, बराच वेळ गप्पा मारल्या, एकदम समाधान वाटलं.
बरं. म्हणजे आज ह्याच स्वभावाचा अखंड महाराष्ट्रात फॅन झालेत, बरोबर आहे का?
नाही, नानांचे लय फॅन आहेत आमच्याकडे तर खूप भरपूर फॅन आहेत. <laughs> नाही, नानांचा विषयच वेगळा आहे, लय खूप आहे, म्हणजे भारी वाटतं एकदम.
हां. आजचा आनंद वेगळा असेल. चालतं मित्रांनो, बघू शकताय खूप दूर दूरून नानांना भेटायला येतात. कुठेतरी नानासुद्धा प्रेमळ स्वभावामुळं आज नानांचं अस्तित्व टिकून आहे, कुठेतरी बैलगाडी क्षेत्रात चांगलं नाव आहे. असंच नानांनी नाव करत राहावे, नानांना शुभेच्छा आणि कायम गुलात राहावे, शुभेच्छा तुम्हाला.